नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. खरं तर हिवाळ्यामध्ये काय होतं की आपल्याला सारखी सारखी भूक लागते आणि त्याच्यामुळे आपलं वजन वाढते. याच्या मागचं कारण असं असतं की हिवाळ्यामध्ये पाचनशक्ती मजबूत झालेली असते. जे काही आपण खातो ते लवकरात लवकर पचते आणि त्यामुळे परत आपल्याला भूक सारखी सारखी लागत राहते. परंतु हे सारखं सारखं खाल्ल्यामुळं काय होते, इन्सुलिन वाढते आणि अर्थातच आपलं वजनसुद्धा त्याच झपाट्याने वाढत असते. त्यामुळे असे काही आपण दहा पदार्थ खा बघणार आहोत जे आपली भूक कमी करतील आणि पोटावरची चरबी सुद्धा जाळण्यासाठी मदत होणार आहे. ते कोणते पदार्थ आहेत चला बघूया. सर्वात प्रथम म्हणजे ओट्स. ओट्स जे आहे आपल्याला कोणत्याही किराणा स्टोअरवर मिळते. यामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असतात आणि आपण रात्री किंवा सकाळी जरी घेतले तरीसुद्धा आपली भूक ही कमी करण्याची क्षमता ओट्समध्ये राहते. त्याचबरोबर जर तुम्हाला सारखं सारखं गोड खा वाटत असेल तर त्याची क्रेविंगसुद्धा ओट्स कमी करतं आणि वजनसुद्धा मोठ्या प्रमाणात कमी करत असतं. दुसरा पदार्थ म्हणजे गाजर. हिवाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात गाजर येतात. गाजरमध्ये कॅलरीज खूप कमी असतात आणि एनर्जी मोठ्या प्रमाणात आपल्याला ते देत असतात. त्याचबरोबर व्हिटॅमिन ए सुद्धा त्यामध्ये असते, त्यामुळे मोठ्या प्रमाणात फायबरसुद्धा असते जे आपल्या पाचनशक्तीला मजबूत बनवतात आणि भूक कमी लागण्यासाठी आपल्याला फायदेशीर ठरत असतात. आता गाजर तुम्ही सकाळी उठल्या उठल्यासुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही जेवणाच्या आधी खाऊ शकता किंवा जेवणासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. त्याने अर्थातच आपल्याला भूक कमी लागेल आणि फायबरयुक्त पोटामध्ये जास्त जाईल. तिसरा आपला पदार्थ म्हणजे सूप. आता सूपमध्ये खूप वेगवेगळे प्रकार आहेत, पण हिवाळ्यामध्ये सगळ्यात पौष्टिक सूप म्हणजे टमाट्याचं सूप असू शकते, मटकीचं सूप असू शकते किंवा मग लाल भोपळ्याचं सूप असू शकते. अशा वेगवेगळे सूप जर आपण आपल्या आहारामध्ये घेतले तर अर्थातच ते लिक्विड फॉर्ममध्ये असतात, ते इझिली आपल्या शरीरात जातात आणि पोट भरण्याची फिलिंग जी आहे ते आपल्याला देत असतात आणि सूपाने लवकरात लवकर आपलं पोटसुद्धा भरते. त्यामुळे अर्थातच आपण हे रात्रीच्या वेळेला घेतल्याने आपल्या पोटावरची चरबी कमी होत असते. आता आपला पुढचा पदार्थ येते म्हणजे फुटाणे. फुटाण्यात खूप मोठ्या प्रमाणात फायबर असते. weight loss journey साठी सुद्धा खूप महत्त्वाचं ते ठरते. जर तुमचं वजन खूप मोठ्या प्रमाणात वाढत असेल तर अर्थातच ते कमी करण्यासाठी सुद्धा, आणि तुम्हाला जर सारखी सारखी भूक लागत असेल तर तुम्ही नक्कीच जेवणाच्या आधी एका तासा किंवा अर्धा तासाआधी फुटाणे तुम्ही मूठभर खाऊ शकता. त्याने तुमचं पोट भरल्यासारखं वाटेल आणि जेवायच्या टायमाला तुम्ही अर्थातच कमी आहार घेसाल. त्याचबरोबर फुटाणे आपली पाचनशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचे मानले जातात.
पुढचा पदार्थ आपला आहे जवस. जवस हे वजन कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. त्याचबरोबर आपली भूक जी आहे ती मंद करत असते, म्हणजेच की आपल्याला खाण्याची क्रेविंग कमी करते आणि चरबीला लवकरात लवकर पातळ करत असते. आता हे खायचं कसं, तर अर्थातच तुम्ही जवसची चटणी करू शकता किंवा मग पावडर करू शकता. तुम्ही काय करू शकता की रात्री गरम पाण्यामध्ये एक चमच जवसची जी पावडर असते ती टाकायची आहे आणि रात्री झोपायच्या आधी तुम्हाला ते गरम पाणी प्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही हिवाळ्यामध्ये जवस घेऊ शकता. पुढचा पदार्थ आपला आहे चिले. आता वेगवेगळ्या प्रकारचे चिले केले जातात किंवा थालीपीठ केले जातात. त्यामध्ये बेसन चिला असतील किंवा मग मूग डाळीचा चिला असेल किंवा मग नाचणीचा चिला असेल, हे वेगवेगळे थालीपीठ बनवूनसुद्धा आपण अर्थातच आपल्या भूकला जे आहे ते कमी करू शकते. यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला भाज्या मिक्स करायच्या आहे. जे पण काही आपण चिले बनवत असेल त्यामध्ये कांदा, टमॅटो, जे पण आपल्याकडं बाकीच्या भाज्या असतात, छान पद्धतीचा भोपळासुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. याने छान थालीपीठ तयार करायचे आहेत आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये ते तुम्हाला तुमच्या आहारात घ्यायचे आहे, जेणेकरून तुमचं वजन जे आहे ते लवकरात लवकर वाढणार नाही आणि तुमचं पोट सतत तुम्हाला भरल्याची फिलिंग येत राहील. पुढचा पदार्थ आहे म्हणजे भाकर. हिवाळ्यामध्ये कोणत्याही भाकर आपण खाऊ शकतो. त्यामध्ये तुम्ही बाजरीची भाकर खाऊ शकता, ज्वारीची भाकर खाऊ शकता किंवा नाचणीची भाकर खाऊ शकता किंवा मग मिक्स जे भाकरीचा आटा मिळतो ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अत्यंत पौष्टिक असते आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वपूर्ण तो मानला जातो. पुढचं आहे म्हणजे आपलं ड्रिंक. खरं तर म्हटलं तर दिवसातून आपल्याला जवळपास तीन लिटर पाणी हे पिलंच गेलं पाहिजे, परंतु आपण कधी नाही पित तर आपल्याला एक ड्रिंक्स घ्यायचे असतात. ह्या ज्या आहे तुम्ही जिरा ड्रिंक्स घेऊ शकता किंवा मग ओव्याचं पाणी घेऊ शकता किंवा मग तुम्ही लिंबू पाणी घेऊ शकता किंवा मग सकाळच्या वेळेला तुम्ही काय करू शकता, गरम पाण्यामध्ये थोडीशी हळद, मध, लिंबू, आलं घालून एकत्र मिक्स करून या सुद्धा ड्रिंक तुम्ही घेऊ शकता. किंवा मग तुम्ही स्पेशल जे आहे ती थोडंसं अद्रक जे आहे पाण्यामध्ये उकळून तीसुद्धा पिल्याने आपली जे पाचनशक्ती असते ती मजबूत होते आणि पोटाची चरबी कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. अशा पद्धतीच्या ड्रिंकसुद्धा आपण सकाळच्या टायमाला जे आहे ते घेऊ शकतो. रात्रीच्या टायमाला जर आपण दूध पित असाल तर अर्थातच त्यामध्ये थोडीशी हळद टाकून जर पिलं तर खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होतो. अशा पद्धतीने आपण हिवाळ्यामध्ये वजन कमी करण्यासाठी, भूक कमी लागण्यासाठी काही पदार्थ बघितलेले आहेत, त्यामुळे नक्कीच आहारात घ्या. त्याचबरोबर हिवाळ्यामध्ये वाटाणा, गाजर, काकडी यासारखे पदार्थसुद्धा तुमच्या आहारात घेतल्याने खूप चांगल्या पद्धतीने भूक जी आहे ती कंट्रोलमध्ये राहते आणि वजनसुद्धा वाढत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जर वजन कमी होण्यासाठी माहिती हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.